सात तारखेला होणाऱ्या अठराव्या लोकसभेसाठी बत्तीस रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार या नात्याने माझ्या प्रचाराची सभा नेहमी ज्या ठिकाणी होत गेली आणि विजय प्राप्त होत गेल्या अशा या ऐतिहासिक ठिकाणी होते आहे. याला ज्यांनी नुकतंच अतिशय मोकळेपणाने संबोधन केलं, विचाराची आणि विकासाची दिशा दिली, महाराष्ट्राचे शिवसेनेचे प्रमुख नेते, मुख्य प्रतोद, महाड माणगाव पोलादपूरचे आमदार भरतशेठ गोगावले, राजूजी साबळे, प्रमोदजी घोसाळकर, अरुणजी चाळके, सुभाष केकाणे, आनंद शेठ यादव, आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले श्री मानकरजी, भारतीय जनता पक्षाचे श्री साठम, नगरपालिकेचे प्रथम नागरिक ज्यांनी आपल्या भावना या ठिकाणी मोकळेपणाने व्यक्त केल्या ते ज्ञानदेवजी पवार, उपनगराध्यक्ष राजेश मेहता, माझे जुने सहकारी शिराजभाई परदेशी, आमचे दळवीजी, सर्व महिला आघाडीचे सर्व सन्मान्य प्रमुख, सर्व सन्मान्य व्यासपीठ, पत्रकार मित्र आणि अभूतपूर्व संख्येने जमलेले माझ्या तमाम माणगावकर नागरिक बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, माझ्या अगोदरच्या सर्वच वक्त्यांनी या ऐतिहासिक निवडणुकीचं महत्त्व आपल्या सर्वांच्या समोर ठेवलं. तिसऱ्या टप्प्यातल्या महाराष्ट्रातली निवडणूक सात तारखेला होणार आहे. अठरा तारखेला महायुतीचा उमेदवार म्हणून मी त्या दिवशी अर्ज भरणार आहे. अधिकृतरित्या माझी उमेदवारीची घोषणा झाल्याच्या नंतर मला आज भरत शेठ तुमचे मनापासून आभार मानायचे आहे की माझ्या प्रचाराचा शुभारंभ तुम्ही ऐतिहासिक असलेल्या पोलादपूरच्या भूमीमध्ये सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे यांच्या भूमीमध्ये तुम्ही सुरू करून माझ्या विजयाची मुहूर्तमेढ रोवली, त्याच्याबद्दल तुमचे सुरुवातीलाच मनापासून या ठिकाणी आभार आणि मानू इच्छितो. माझ्या राजकारणाला तेवीस तारखेला मेच्या चाळीस वर्षे पूर्ण होते. पंच्याऐंशी साली विधानसभेची निवडणूक या चौदा माणगाव मतदारसंघातून मी लढवली. त्यामुळे गेल्या चाळीस वर्षाचा अखंड प्रवास रोहा शहराशी जसं माझं अतूट ऋणानुबंधाचं नातं राहिलं, तसं माणगावच्या वाकड्याच्या चरणी सुद्धा त्याच पद्धतीचं अतूट असं नातं राहिलं. धावीर महाराजांना अभिवादन केल्याशिवाय जशी माझ्या कामाची सुरुवात रोह्यात होत नाही, तसं वाकडाई देवीचं ग्रामदेवतेचं स्मरण केल्याशिवाय माणगावमध्ये सुद्धा कामाची सुरुवात त्या ठिकाणी होते. माझे सहकारी आनंद शेठ या ठिकाणी आहेत. आपल्या सर्वांचाच राजकीय प्रवास एका विचारसरणीच्या माध्यमातून झाला आणि तीन वेळेला माणगाव मतदारसंघातून नेतृत्व करण्याची संधी माणगावकरांनी. चौथ्यांदा श्रीवर्धन मतदारसंघ आला, पण त्याला प्रांत ऑफिस श्रीवर्धनला नव्हतं, ते माणगावला होतं, म्हणून माणगावलाच मतमोजणी झाली. म्हणून मी सांगितलं की एक ऋणानुबंधाचे संबंध या ठिकाणी निश्चितपणे राहील. ज्ञानदेवजी, तुम्ही भावना या ठिकाणी व्यक्त केल्या.
सर्वाधिक जर काही काम आमदार म्हणून कुठं केलं असेल, माझा पहिला आमदार निधी जर का मी पहिला प्रथम कुठं दिला तर सरलादेवी मेहता जे काय या ठिकाणी गुजराती समाजाने जी काय वास्तू उभी केली त्याला जाणारा जो रस्ता होता त्याचं काम त्या कालावधीमध्ये माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी आमदार निधीतून केलं. आजही आपण पाहू शकतो की माणगावची प्रशासकीय वास्तूची इमारत असेल, माणगावची पंचायत समितीची इमारत असेल, माणगावची जलसंपदा विभागाची इमारत असेल, माणगावचं कॉटेज हॉस्पिटल जुनं त्या कालावधीमध्ये तीस खाटाचं होतं. दिग्विजय खानविलकर ज्यावेळेला लोक लोकशाही आघाडीच्या सरकारमध्ये मंत्री होते त्याला ते पन्नास खाटांचं केलं आणि त्याच वेळेला मोठ्या प्रमाणावरती निधी आणत स्वर्गीय अशोक शेठ नेहमी दवाखान्यामध्ये त्यांचं राजकारण समाजकारण राजकारणापेक्षा समाजकारण त्यांनी सातत्याने त्या ठिकाणी पाहिलं. त्या माणगावच्या हॉस्पिटलला सुद्धा त्या कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणावरचा निधी उपलब्ध करत त्याच्या माध्यमातून आरोग्याची सेवा करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा पावलं त्या ठिकाणी उचलली. या शहरामध्ये नगरपंचायत ज्यावेळेला हातामध्ये आली त्यावेळेला ही ग्रामपंचायतीची होती. प्रभाकर उबारे माझे सहकारी ज्यावेळेला ग्रामपंचायतीचे सरपंच होते. जसं आज भरत शेठला तुम्ही श्रेय देता तसं ज्या कालावधीमध्ये कावीळच्या साथीने माणगावमध्ये थैमान घातलं गेलं, काही जणांचा मृत्यू झाला, प्रचंड प्रमाणाची नाराजगी माणगावकरांच्या मनामध्ये निर्माण झाली, त्यावेळेला दहा टक्के लोकवर्गणीची अट होती. भरत शेठ आज या तिन्ही सांजेच्या पवित्र वेळेला सांगतोय, आर आर पाटील त्याला राज्याचे ग्रामविकास खात्याचे मंत्री होते. महाराष्ट्राच्या इतिहासात पंच्याण्णव सालापासून दूर झालेली लोकवर्गणीची अट पहिल्या प्रथम कुठं शिथिल झाली तर ती माझ्या माणगावच्या ग्रामपंचायतीमध्ये शिथिल झाली. त्याचा आज आग्रहपूर्वक उल्लेख या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठिकाणी करू शकतो. नंतरही दोन तीन पिण्याच्या पाण्याच्या योजना करण्याच्या संदर्भामध्ये पावलं त्या ठिकाणी उचलली गेली. पण आज शहर वाढतं, शहराच्या वैभवामध्ये भर पडते. जो जो कोणी या शहरामध्ये नोकरीच्या निमित्ताने आला, व्यवसायाच्या निमित्ताने आला, अन्य काही कारणाच्या निमित्ताने आला, तो आपलं गाव विसरला आणि माणगाव माझं गाव आहे अशा पद्धतीने माणगावची वाढती लोकसंख्या तुम्ही आम्ही त्या ठिकाणी आलो. स्वाभाविकपणाने पिण्याच्या पाण्याच्या योजनेची गरज दिवसेंदिवस त्या ठिकाणी वाढत गेली. दहावीस वर्षापूर्वी जेवढी गरज होती त्याच्यापेक्षा वाढ त्या ठिकाणी होत गेली. आणि आज भरतशेठ एकनाथराव शिंदेनी क्रांतिकारी निर्णय घेतला म्हणूनच हे तुम्हाला सुद्धा त्या ठिकाणी शक्य झालं. त्याच्यातून या शहराला समस्यांची काही आज अडचण होती त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा योग्य ती भूमिका तुम्हाला त्या ठिकाणी घेतली. शहरातल्या अनेक रस्त्यांची कामं त्यावेळेला केली गेली. दळवीजी या ठिकाणी साक्षीदार आहेत, राजूजी तुम्ही सुद्धा साक्षीदार आहात. या संबंध राष्ट्रीय महामार्गाचा जी काय गावातून जातो त्याचा रुंदीकरणाचा प्रस्ताव मी आपल्या सर्वांच्या समोर ठेवला होता ठेवला होता. गटर सुद्धा बाजूला पण नेत होतो, अडचणी निर्माण झाल्या. आता त्याच वेळेला रस्त्याचं रुंदीकरण होऊन गेलं. नंतर राष्ट्रीय महामार्गाला बायपास त्या ठिकाणी झाला. मी पण सुचवत होतो की गावातूनच रस्ता व्हावा, गावातून फ्लायओव्हर त्या ठिकाणी व्हावा, पण आपण सर्वांनी मिळून ठरवलं की बायपास त्या ठिकाणी करायला जावा. पण आज माणगावमध्ये जी काय वाहतुकीची कोंडी होते आहे, शुक्रवार आला का माणगावकरांच्या अंगावरती काटा येतो, तो रविवारची रात्र जाईपर्यंत माणगावकरांच्या अंगावरचा काटा का ठिकाणी कायम राहतो. तुम्ही पर्याय रस्ता सांगितला, आज शुभांगी जाधव या ठिकाणी आहे. नगरपंचायतीमध्ये अनेक नगराध्यक्ष होते त्या कालकिर्दीमध्येच, किंवा मला वाटतं आमच्या चव्हाणताई नगराध्यक्ष असतील, तो जो काही बामणोली बांधा रस्ता आज मोरब्याला राहून जो मिळतो त्या कामाला अखेरच्या टप्प्यामध्ये मी सत्तर लाख रुपये दिले. आज माणगावमध्ये ज्या वेळेला वाहतुकीची कोंडी होते त्याला त्या रस्त्याचा वापर त्या ठिकाणी केला जातो. आज तुम्हाला शब्द देतो, माणगावला तुम्ही पलीकडच्या बाजूला जो पूल सांगितला जसा आज भरत शेठला मोठ्या प्रमाणात निधी मिळतो, तसं आज आमदार आदिती राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये आहे, तिला जो का अधिकार दिलेला त्या अधिकाराचा वापर करत आता जून मध्ये जे काही बजेट मांडलं जाईल त्याच्यामध्ये त्या पुलाचा कामाचा समावेश केला जाईल असा शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठिकाणी देऊ शकतो. पलीकडच्या बाजूला ज्या ठिकाणी बाबुरावजी भोनकर किंवा सगळे राहत होते किंवा आज आमचे सहकारी त्या ठिकाणी आहेत, तो रस्ता सुद्धा वाकडे मंदिराच्या समोर आपण त्या ठिकाणी केला. पण तुम्ही सांगता तो पद्धतीने खरं आहे की एकदा ते पुलाचं काम झालं की वाहतुकीच्या कोंडीवरती काही प्रमाणात का होईना पण उपाय करण्याच्या दृष्टीतून आपल्याला पावलं त्या ठिकाणी उचलली जातील. त्या कामाचा सुद्धा आज शब्द या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देऊ शकतो. अनेक अनेक कामं शहरामध्ये होत गेले. शहराचा विस्तार सर्वांगीण पद्धतीने होत आहे. या शहराचं बरं आहे की मोरब्याला सुद्धा, मोरबा रोडला सुद्धा शहर विस्तारत आहे. पलीकडे अगदी लोणचीपर्यंत शहर विस्तारलेलं पाहायला मिळत आहे. दोन पाच वर्षामध्ये निजामपूरपर्यंत सुद्धा रस्ता त्या जाईल. दोन पाच पाच वर्षामध्ये इंदापूरपर्यंत सुद्धा विस्तारलेलं पाहायला मिळतं. विभागीय क्रीडा संकुलचा ज्याला प्रश्न आला, संबंध कोकणातल्या सातही जिल्ह्याचा विभागीय क्रीडा संकुल, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, सातही जिल्ह्याचं काय विभागीय क्रीडा संकुल ज्यावेळेला करण्याची पाळी आली त्यावेळेला आदिती या खात्याची मंत्री होती, जाणीवपूर्वक त्यांनी प्रयत्न केले आणि आज माणगाव कोकणातल्या सातशे वीस किलोमीटर लांबीचं मध्यवर्ती ठिकाण कुठे आहे ते माणगाव, म्हणून माणगावला विभागीय क्रीडा संकुल मंजूर झालं. त्याच्यातल्या पहिल्या टप्प्याची निविदा निघाली. उरलेल्या टप्प्याचं काम सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली काही दोन वर्षाच्या कालावधीमध्ये शंभर टक्के पूर्ण केलं जाईल. आणि क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा माणगावचं नाव या पाचही जिल्ह्यामध्ये, मुंबई तर आहेच, मुंबईला तर अनेक स्टेडियम आहेत, ठाण्याला सुद्धा दादाजी कोंडे स्टेडियम आहे, रत्नागिरीत सुद्धा त्या ठिकाणी स्टेडियम आहे, पण अशा पैकीचं क्रीडा संकुल उभं राहील या माझ्या क्रीडा क्षेत्रातली सर्व तरुणाई माणगावला आल्याशिवाय राहणार नाही हा शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठिकाणी देऊ शकतो. अनेकांनी टीका टिप्पणी केली की मेडिकल कॉलेज इथे व्हावं, अलिखित नियम आहे राजू. तुम्ही ॲडव्होकेट आहात, तुम्ही युक्तिवाद केलेला आहात, मानकरजी युक्तिवाद करू शकता, त्यांनी केलेला आहे. कुठल्याही जिल्ह्यामध्ये मेडिकल कॉलेज करायचं असेल तर ते जिल्ह्याच्या मुख्यालयामध्ये करायला लागतं आणि त्याला तीनशे खाटाचं हॉस्पिटल लागतं. ते अलिबागला त्या ठिकाणी होतं म्हणून जिल्ह्याच्या मुख्यालयाच्या ठिकाणी मेडिकल कॉलेज त्या ठिकाणी. नर्सिंग कॉलेज तुम्हाला काढायचं आहे, त्या खात्याचे मंत्री जसं मगाशी आणि संजय राठोड सांगितलं तसं सुदैवाने वैद्यकीय शिक्षण खात्याचे मंत्री असद मुश्रीफ आहेत, जे परवा माझा अर्ज भरायला येणार आहेत. आचारसंहितेची मला जाणीव आहे, पण मी हा शब्द देतो, पुढच्या शैक्षणिक वर्षामध्ये नर्सिंग कॉलेज माणगावला मंजूर झालेला असेल आता शब्द सुद्धा माणगावकरांना त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने ठिकाणी देऊ शकतो.
शैक्षणिक सुविधा करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा पावलं उचलली गेली. आज कॉलेज या ठिकाणी सुरू आहे. माझ्या वडिलांचं नाव त्या ठिकाणी दिलं गेलं, दादांचं नाव महाविद्यालय या ठिकाणी विद्यालयाला दिलं गेलं. पायाभूत शैक्षणिक सुविधा निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वजण त्या ठिकाणी प्रयत्नांची पराकाष्ठा करतो आहोत. नामदेवजी, तुम्ही जी खंत व्यक्त केली त्याची जाणीव माझ्या मनामध्ये आहे, पण अजिबात काही काम झालं नाही असं आपण बोलू शकत नाही. माझ्या एवढं जेवढं काम केलं त्याच्या पाव टक्का सुद्धा आनंद गीतेचं काम या शहरामध्ये नाही, हे सुद्धा मला त्या जाणीवपूर्वक या ठिकाणी सांगायचं आहे. बांधलं दहा लाखाचं सार्वजनिक शौचालय, या मंडळाने आग्रह केला म्हणून ते ते दिलं. आता अरुण चाळके, प्रमोद घोसाळकर तुम्ही नसतात तर ते पण पैसे आले नसते. मी तर कोट्यवधी रुपयाची काम राहिली असतील. शहर विस्तारच आहे. स्वाभाविकपणाने ज्यावेळेला जनतेने आम्हाला नाकारलं त्याला दोन वर्ष दुर्लक्ष झालं. राजू शेठ म्हणाल ते खरं आहे, आम्ही पण थोडंसं थांबलो, तुम्हाला त्यांनी सत्ता बघूया आपण काय करावं. पण आता आपण एकत्रच आहोत, महायुतीमध्ये आहोत. जेवढा निधी भरत शेठच्या वाट्याला येतो तेवढा निधी आदितीच्या वाट्याला येईल. याच्या पुढे सुद्धा जरी सुद्धा माझ्या कालावधीमध्ये निधी दिला, याच्या काला पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा अधिक झुकतं माप माणगाव शहरासाठी रोहा शहराच्या बरोबरीने नव्हे एक पाऊल पुढे ठेवून दिलं जाईल. आता शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्त या ठिकाणी देऊ इच्छितो. शेवटी मी सांगितलं की चाळीस वर्षाचे ऋणानुबंधाचे संबंध या शहरामधले दीर्घकाळ पद्धतीचे राहिले. डीपीचा प्रश्न असेल, अन्य काही सुविधा आपल्या शहरामध्ये निर्माण करायची असतील, नाट्यगृहाचा विषय राहिला असेल, आता त्याला मधल्या कालावधीमध्ये मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी मान्यता दिली, त्याच्यातून काय आता कामाची पूर्तता त्या ठिकाणी व्हायची असेल, एवढा पुरता सीमित आपल्याला काम करायचं. पुढच्या पाच वर्षाचा एक रोडमॅप त्या ठिकाणी करतो. राष्ट्रीय महामार्ग बायपास होईलच, शहरातला रुंदीकरणाचा सुद्धा प्रश्न आपल्याला हातामध्ये त्या ठिकाणी घ्यावा लागेल. अशा अनेक अनेक प्रश्नांची उकल करण्यासाठी सामुदायिकरित्या आपल्याला बसावं लागेल. नेमकं शहरामध्ये पुढच्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये नेमकं काय करायचं आहे या दृष्टिकोनातून जर का आपण एकत्रितपणाने बसू शकलो तर शहराच्या विकासाच्या कामाला सुद्धा चालना त्या ठिकाणी मिळू शकते. माणगावकर आहेत, शहरातले नागरिक आहेत, सुज्ञ आहेत, आपण सगळेजण. लोकसभेची निवडणूक आहे, स्थानिक प्रश्नाच्या बाबतीमध्ये जे जे बोललं गेलं त्याचा मी उहापोह करण्याचा प्रयत्न केला. अजूनही काय राहिलं असेल त्याची पूर्तता, त्याची त्रुटीची पूर्तता ही पुढच्या कालावधीमध्ये नक्की त्या ठिकाणी केली. आज आपण राष्ट्राच्या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जातो. संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली. बावन्न सालामध्ये लोकसभेची पहिली निवडणूक झाली. पंडित जवाहरलाल नेहरूच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाला सतत त्या ठिकाणी यश मिळालं. पण सत्याहत्तर साली त्याला छेद त्या ठिकाणी मिळाला. आणीबाणीच्यामुळे देशातल्या नागरिकांच्या मनामध्ये प्रक्षोभ निर्माण झाला. सर्व राजकीय पक्ष जनता पक्षामध्ये जयप्रकाश नारायणांच्या नेतृत्वाखाली विसर्जित झाले. इंदिराजींचा, संजय गांधींचा सुद्धा त्या कालावधीमध्ये पराभव झाला. जनता पक्षाचं सरकार त्या कालावधीमध्ये सरकारमध्ये सुद्धा काही मतभेद झाले. ऐंशी सालामध्ये इंदिरा गांधींच्या नेतृत्वाखालच्या सरकारला पाठबळ मिळालं. चौऱ्याऐंशी साली इंदिरा गांधीच्या हत्येच्या सहानुभूतीची लाट देशभरामध्ये त्या ठिकाणी आली. जे यश राजीव गांधींना मिळालं नव्हतं, पंडित जवाहरलाल नेहरूंना मिळालं नव्हतं, इंदिरा गांधी मिळालं नव्हतं, त्याच्यापेक्षा जास्त यश राजीव गांधींना मिळालं. आज माझ्या भारतीय जनता पक्षाचे नेते व्यासपीठावरती आहेत. मगाशी त्यांच्या युवा मोर्चाच्या बैठकीला मी उपस्थित राहून आलो. चौऱ्याऐंशी साली फक्त दोन जागा भारतीय जनता पक्षाला मिळाल्या, त्या फक्त दोन. वाजपेयी साहेबांचा सुद्धा अलाहाबादमधून पराजय अमिताभ बच्चन यांनी केला.
एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते दोन हजार चौदा या तीस वर्षामध्ये भारतीय जनता पक्षाने मान्य केली. नरेंद्र मोदी साहेबांचे पंतप्रधान म्हणून उमेदवार घोषित केले. देशाच्या राजकारणाला कलाटणी मिळाली. पहिल्या प्रथमच एका नेतृत्वाच्या माध्यमातून देशाने मतदान केलं राजीव गांधींच्या नंतर, ते आहे त्यांचं नाव आहे नरेंद्र मोदी आणि त्यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार चौदा सालामध्ये भारतीय जनता पक्षाला आणि एनडीएला बहुमत मिळालं. हे किती मताने पडलं? एकवीसशे मत. गीते साहेब, तुम्ही आज टीका टिप्पणी करताय, तुम्ही आठ निवडणुका लढला. पहिली तुमच्या आयुष्यातली निवडणूक आहे की भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचा हे शिंदे साहेबांच्या नेतृत्वाचा पक्ष बाजूला ठेवून पहिली तुमच्या आयुष्यातली निवडणूक. तुम्ही भारतीय जनता पक्षावरती टीका करता, तुम्ही शिंदे साहेबांच्यावरती टीका करता. अधिकृतपणाने शिवसेना आज निवडणूक आयोगाने, महाराष्ट्राच्या विधानसभेच्या अध्यक्षांनी आणि आतापर्यंत सर्वोच्च न्यायालयाने घेतलेल्या निकालाप्रमाणे अधिकृत शिवसेना आज एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी. अनेक वर्ष तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या सोबत घेऊन निवडणुका लढवत आलात. वाजपेयी साहेबांच्या सरकारमध्ये पाच वर्ष मंत्री होता, मोदी साहेबांच्या सरकारमध्ये सुद्धा पाच वर्ष मंत्री होता. तुम्ही आज म्हणतात की नरेंद्र मोदींनी काय विकास केला ते शोधतायत. या तमाम माणगावकरांना सांगतो, इतक्या विजेच्या लखलखाटात आपण या ठिकाणी भाषण करतो आहोत. कंदील घेऊन अनंत गीतेचा विकास मतदारसंघामध्ये शोधा, अशी गेल्या तीस वर्षामध्ये राजकीय परिस्थिती त्यांच्याकडे नाही. करोनासारखं संकट आलं, लॉकडाऊनमध्ये आपण सर्वजण घरामध्ये बंदिस्त राहिलो, घराच्या चौकटीच्या बाहेर आपल्याला त्या ठिकाणी जाता येत नव्हतं. करोनासारखं अत्यंत संकट ज्यावेळेला आलं असताना निसर्ग चक्रीवादळाचा प्रचंड पद्धतीचा तडाखा ज्यावेळेला आला, यांना योगिता चव्हाणांना सांगत होतो की तुम्ही त्यावेळेला जात जाऊ नका. अनेकांचं दुर्दैवीरित्या ज्यावेळेला दफन किंवा मृत्युमुखी पडत होते, स्मशानभूमीमध्ये ज्यावेळेला अनेकांना जावं लागत होतं, आपण त्यावेळेला थांबत होतो. त्या कालावधीमध्ये दिसले नाही. पूरग्रस्त परिस्थिती महाडला आली त्यावेळेला दिसले नाही. निसर्ग चक्रीवादळाचा तडाखा माणगावसहित सगळ्या शहराला बसला, गीते साहेब तुम्ही कधी दिसला नाही. लोकांच्या सुखदुःखामध्ये तुम्ही नव्हता आणि त्याच्यावरती तुम्ही काल तर अतिशय योग्य काय बोललात मला कळू शकलं नाही. चाळीस वर्ष राजकीय जीवनामध्ये वावरलेली माणसं असं कसं बोलू शकतात? त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की रायगडची जनता तुम्हाला विचारताय, कोरोना, निसर्ग चक्रीवादळ, तोक्ते वादळ, महापुराच्या संकटामध्ये तुम्ही कुठं होता? अरे शेठ, कसं तुम्ही त्यांना सहन केलं तुम्हाला माहित, मला माहित. या गांभीर्यपूर्ण प्रश्नावरती त्यांना प्रश्न विचारल्याच्या नंतर किंवा चेहऱ्यावरती उष्ण तरी गांभीर्य आणायचं, पण ज्यांच्या मनात आयुष्यभर कधी लोकांचा सेवा करण्याचा स्पर्श केला गेला नाही त्यांनी या प्रश्नाचं उत्तर हसून दिलं. नैसर्गिक आपत्तीमध्ये सापडलेल्या माझ्या रायगडकरांना मदत करण्यासाठी तुम्ही का आला नाही याचा प्रश्नाचं उत्तर तुम्ही ज्याला हसून देता याचा अर्थ तुम्ही जनतेची क्रूर चेष्टा करता. आता जनता तुम्हाला जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी व्यक्त करतो. आज आपण भक्कमपणाने सोबत आहोत, महायुती म्हणून सोबत आहोत. शिवसेनेची ताकद पाठीमागे आहे, भारतीय जनता पक्षाची आहे, मनसेची आहे, रिपब्लिकन पक्षाची आहे, जे जे म्हणून आज घटक पक्ष आज या ठिकाणी महायुतीच्या पाठीमागे उभे राहिलेले आहेत त्यांच्या पाठीमागची सर्व ताकद आज माझ्या पाठीमागे तुम्ही उभं करता. मी आपल्याला शब्द देतो, पंचवीस वर्ष विधिमंडळामध्ये काम केलं, पाच वर्ष लोकसभेमध्ये काम केलं, ज्याचा उल्लेख आनंद शेट्टी या ठिकाणी केला. लोकसभेतली माझी भाषणं बघा, अनेक वेळेला मी माणगावचा उल्लेख केलेला तुम्हाला भाषणामध्ये पाहायला मिळू शकतो. सगळ्या मतदारसंघातील प्रत्येक तालुक्याचा उल्लेख केला. आणि आज खासदार म्हणून काम करण्यासाठी माणगावकरांची इच्छा होती, दक्षिणेकडून उत्तरेकडे किंवा उत्तरेकडून दक्षिणेकडे जाणाऱ्या लांब पल्ल्याच्या वेगवान गाड्या त्यांना माणगावला थांबा मिळाला पाहिजे, ते मिळवून देण्याचं काम या सुनील तटकरेंनी प्रामाणिकपणाने केलं, ते सुद्धा माणगावकरांना या ठिकाणी मी सांगू शकतो. पळस्पा ते इंदापूर पहिला टप्पा युपीएचं सरकार असताना मंजूर झाला, मी पालकमंत्री असताना रखडला होता. गडकरी साहेबांनी पुढच्या सगळ्या टप्प्याला मान्यता दिली. पळस्पा ते इंदापूरचा रस्ता इतका उखडायचा, पुढचे रस्ते किती जरी चांगले झाले असते तरी भरतशेठ शिवा शापा खेरीज आपल्याला लोकांनी काय दिलं नसतं. मी गडकरी साहेबांना भेटलो, मला त्यांचे ऋण व्यक्त करायचे आहे, मला त्यांचे अंतःकरणापासून आभार मानायचे आहेत. केवळ एकट्या सुनील तटकरे सांगण्यावरून या कॉन्क्रीट करण्याच्या कामाला त्यांनी सातशे कोटी रुपये दिले आणि इंदापूरला येऊन त्या कामाचा त्यांनी शुभारंभ केला. आता ऐंशी टक्के काम त्या कॉन्क्रीट करण्याचं झालेलं पाहायला मिळतंय. उरलेलं काम या चोवीस सालामध्ये पूर्ण. एकेकाळी बिहार शांतुले साहेबांनी रेल्वे सिटी रस्त्याचं स्वप्न पाहिलं. आज मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, अजितदादा प्रयत्न करतायत. दहा हजार कोटी रुपयाच्या पुलांचे कामं त्या ठिकाणी. मला आठवतं, मी ज्याला नगर विकास खात्याचा राज्यमंत्री होतो, माणगावकरांनी मला दुसऱ्यांदा आमदार केलं, त्याला एम यू टी पी आणि एम आयचं बी बिल मांडलं होतं. त्याच्यामध्ये मुंबईच्या पायाभूत सुविधा होत्या, मुंबईचे फ्लायओव्हर होते, मुंबईचं मेट्रो होतं, मुंबईचं मोनोरेल होतं आणि ट्रान्स हार्बर लिंक म्हणजे शिवडी ते नाभा या पुलाचा कामाचा सुद्धा त्याच्यामध्ये समावेश होता. स्वर्गीय दत्ताजीराव नलावडे आज हयात नाहीत. त्यांनी मला सांगितलं की सुनील, तू स्वप्नरंजन दाखवतेस मुंबईला. मी त्यांना उत्तर दिलं, नलावडे साहेब स्वप्नरंजन नाही, तुम्हाला निविदा काढलेली पाहायला मिळेल. विलास साहेबच्या नेतृत्वाखाली आम्ही निविदा काढली, अंबानी बंधूंचं भांडण झालं, हायकोर्टात गेलं आणि तो पूल रखडला. नंतर परत ते पूल होईल असं कधी वाटलंच नाही. नरेंद्र मोदी नावाची एक शक्ती या देशामध्ये राजकीय दृष्ट्या उदयास आली, ते या देशाचे पंतप्रधान झाले. जपानच्या पंतप्रधानांचे त्यांचे सौहार्दाचे संबंध राहिले, त्यांनी शिबे नावाचे पंतप्रधान आणलं, जायका कडनं शून्य टक्के दराने कर्ज घेऊन दिलं. या देशातला एकवीस किलोमीटर लांबीचा कोकणाच्या भवितव्याचं पर्यटनाचा द्वार उघडणारा अटल सेतू त्यांनी त्या ठिकाणी बांधला. ते त्यांचं श्रेय त्या ठिकाणी आहे, ते कोणाला नाकारता येऊ शकत नाही. पुढचा रस्ता करण्याच्या संदर्भात आम्ही बोलतो. ग्रीनफील्ड एक्सप्रेस वे, मुंबई पुणे रस्ता हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या इच्छाशक्तीमुळे. समृद्धी महामार्ग नागपूर ते मुंबई देवेंद्र फडणवीस यांच्या इच्छेखातर. आज एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, अजितदादांच्या मनातली इच्छा आहे की माझ्या कोकणामध्ये जाणारा तिसरा रस्ता.